पेन्शन संदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. पेन्शन संदर्भात सुबोध कुमार समितीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे आणि या अहवालात अनेक तरतुदींचा समावेशसुद्धा करण्यात आलेला आहे. नवनियुक्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय आता अठ्ठावन्नचे साठ करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांची सेवा किमान आता तेहतीस वर्ष व्हायला हवी अशीही तरतूद करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय साठ केल्यास लगेचच तिजोरीवर बोजा येणार नाही, तर तोपर्यंत शासनाकडे पुरेसा निधीही उपलब्ध होईल असेही अहवालात म्हटलेले आहे. शासनाचा चौदा टक्के, कर्मचाऱ्यांचा दहा टक्के मिळून पेन्शन अंशदानाची चोवीस टक्के रक्कम पूर्वी जमा झालेल्या फंडासोबत गुंतवल्यास चांगला परतावासुद्धा मिळता येईल असेही सांगण्यात आलेले आहे. निवृत्तीवेळी पगारांच्या पन्नास टक्के पेन्शन देता येईल, पण सध्या शासनाकडे जमा झालेला फंड परत न देता तो व्यवस्थित गुंतवता येईल असेही अहवालात स्पष्ट करण्यात आलेले आहे. स्वतंत्र संस्थेमार्फत पैसा गुंतवून आलेल्या परताव्यातून पेन्शनची सोय करता येईल.